नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, मी बकासूरबद्दल अशी अपडेट देणार आहे जे की दोन मैदानं आहेत, ते 26 तारखेला दोन मैदानं आणि 31 तारखेला दोन मैदानं. नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे बकासूर हेच मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच महाराष्ट्रातील बकासूर प्रेमी संभ्रमात आहेत. व्हॉट्सअपवर चर्चा चालली आहे की बकासूर 26 तारखेला मोहला पळणार, कोण सांगतो देसाईला पळणार, 31 तारखेचं देखील सेम आहे. कोण सांगतो छत्रपती संभाजीनगरला पळणार, तर कोण सांगतो आटपाडी सांगलीला पळणार. तर नक्की कुठे पळणार हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आताचं येणारं मैदान म्हणजे 26 जानेवारीचं दोन मैदान आहेत मुंबईला. एक म्हणजे मानाचं मैदान सावळी देसाईचं, दुसरं म्हणजे मोहो पनवेलचं बिंजोडचं मैदान. तर मला मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांनुसार मी चौकशी केली आहे, बकासूर 90% मोहो पनवेलमध्ये दाखल होणार आहे. मोहो पनवेलमध्ये आपल्याला बकासूर 90% पलताना दिसेल. एक शर्यत देखील होणार आहे. कदाचित एक शर्यत होऊन सावली देसाईसाठी देखील दाखल होऊ शकतो, पण जास्त करून मोह पनवेलमध्येच बकासूर थांबणार आहे आणि दोन शर्यती होणार आहेत बकासूरच्या. तुम्ही बाईट देखील बघितलं असणार, मोहला बकासूर उतरणार आहे, तिथल्या आयोजकांनी देखील सांगितलं होतं आणि बॅनर देखील आयोजकांकडून पडलेलं आहे की मोह पनवेलला बकासूर दाखल होणार. तर मी चौकशी देखील केली. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर खरंच मोह पनवेलमध्येच दाखल होणार आहे. आणि मित्रांनो, 31 तारखेला दोन मैदानं सगळे संभ्रमात पडलेले आहेत, नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. एक म्हणजे बुलेटचं मैदान आहे देवगड फाटा, तालुका नेवासा, छत्रपती संभाजीनगर. आणि दुसरं मैदान म्हणजे 5 लाखाचं मैदान आहे, ते आटपाडी सांगली येते. तर काही जणांनी बाईट बघितली, कोण सांगतो छत्रपती संभाजीनगरला पळणार आहे, तर कोण सांगतो 5 लाखाच्या मैदान. तर मित्रांनो, मी कन्फर्म माहिती देणार आहे नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, हे तुम्ही बॅनर बघू शकताय. छत्रपती संभाजीनगरचं जे बॅनर आहे, प्रथम क्रमांक बुलेट बाईक, द्वितीय क्रमांक शाईन बाईक आणि तृतीय क्रमांक इलेक्ट्रिक स्कूटर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे गट पासला दोन कूलर फॅन आहेत. विचार करा, गट पासला दोन कूलर फॅन आहे. ते छत्रपती संभाजीनगरचं मैदान झालं. आणि दुसरं मैदान म्हणजे जे आटपाडी सांगलीला आहे, 5,09,000, पण प्रथम क्रमांक जे 5,09,000 आहे ते देखील महाराष्ट्र केसरीचं मोठं मैदान आहे. तर मित्रांनो, नक्की कोणत्या मैदानात? तर मला मिळालेल्या माहितीनुसार 100% आणि खात्रीशीर आटपाडी सांगलीच्या मैदानात म्हणजे 5 लाखाच्या मैदानात, महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्याला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. जे आटपाडीला सांगलीला जे मैदान आहे, प्रथम क्रमांक 5,09,000चं, या मैदानात महाराष्ट्र केसरी मैदानात आपला बकासूर 100% दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.